लातूरमध्ये आजपर्यंत अनेक सभांना मी आलो, पण सर्व सभांचा रेकॉर्ड मोडणारी सभा ही आज लातूरमध्ये होते आहे. आणि मला विश्वास आहे लातूरकर सुधाकर शृंगारेजींच्या माध्यमातून कमळाची बटन दाबून मोदीजींना मतदान करतील आणि तिसऱ्यांदा देशाचं प्रधानमंत्री करतील. पाच मिनिटात मोदीजी या ठिकाणी पोहोचतायत. मी केवळ एक दोन गोष्टी सांगण्याकरता उभा आहे. पहिल्यांदा तर मला मोदीजींचे आभार मानायचे आहेत की आमच्या सगळ्यांच्या आग्रह खातर मोदीजींनी लातूरला कोच फॅक्टरी दिली आणि आता वंदे भारत ट्रेन ही लातूरच्या कोच फॅक्टरीमध्ये तयार होणार आहे. देशाला वंदे भारत ट्रेन आता लातूर देणार आहे याचा आनंद आहे. मोदी साहेबांनी लातूरचा पाण्याचा प्रश्न सोडवण्याकरता अमृत सारख्या योजनेतून पाचशे कोटी रुपये दिले आणि या सगळ्यांच्या साक्षीनं आमचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात लातूरला पाणीदार केल्याशिवाय संभाजी भैया आपण सोडणार नाही हे सांगण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे. लातूर एज्युकेशन हब आहे. या एज्युकेशन हबला तुम्ही या ठिकाणी मागणी केली आहे, सेंट्रल युनिव्हर्सिटी झाली पाहिजे. ही मागणी घेऊन आपण लवकरच देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींकडे जाऊ. तिसऱ्यांदा मोदीजी प्रधानमंत्री होतील तर लातूर करता त्यांच्याकडनं आपण ही भेट सौगात या ठिकाणी मांडू. बंधू भगिनींनो, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. आज ज्यावेळी आमचा शेतकरी अडचणीत आला, जगामध्ये मोठ्या प्रमाणात लढाई सुरू झाली, रशिया युक्रेनचं युद्ध असेल, या ठिकाणी आखाती देशाचं युद्ध असेल, शेतमालाचे भाव पडले, आमचा सोयाबीनचा शेतकरी, आमचा कापसाचा शेतकरी अडचणीत आला, भाव कमी झाले. आम्ही प्रधानमंत्र्यांना भेटलो, आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात या ठिकाणी निर्णय घेतला. हे जे काही भावातला फरक आहे तो भावांतर योजनेच्या अंतर्गत आमच्या शेतकऱ्यांना, सोयाबीनच्या शेतकऱ्यांना, कापसाच्या शेतकऱ्यांना चार हजार कोटी रुपये हे राज्य सरकारच्या वतीनं देण्याचा निर्णय घेतला. आणि बंधू भगिनींनो, आचारसंहिता संपल्यानंतर सोयाबीनच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भावांतराचे पैसे हे त्या ठिकाणी जमा करण्यात येतील. सोयाबीनचा शेतकरी आणि कापसाचा शेतकरी आम्ही कोणालाही अडचणीत या ठिकाणी राहू देणार नाही.